अंबरनाथमध्ये तामिळ भाषिकांचा पांगुनी उथिरम उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या उत्सवात अंगात सुया टोचून भगवान मुरुगनगाचा नवस फेडला जातो. या उत्सवात आज अंबरनाथ पूर्वेतून पश्चिमेच्या स्वामीनगरपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत नवस फेडण्यासाठी शरीराच्या विविध भागात सुया टोचलेले शेकडो भाविक सहभागी झाले होते. स्वामीनगर परिसरात या भाविकांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे नेते प्रदीप पाटील हे देखील भाविकांच्या स्वागतासाठी उपस्थित होते.
कार्तिक स्वामींचा पंगनी उतरम म्हणून हा कार्यक्रम येथे अंबरनाथ शहरामध्ये मोठ्या थाटामाटात स्वामीनगर परिसरात होत आहे आणि मोठ्या भावसंख्येने भाविक येथे आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत स्वामीनगरमधील जनता, अंबरनाथमधील जनता तसेच आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने मी, मी करत आहे. तर या उत्साहात असेच सहभागी व्हावे अशी सर्व अ, उत- तमिळ भाषिकांना माझी विनंती आणि त्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. हा जो उत्सव आहे अ, मुरुगन स्वामींचा, तो असाच वर्षानुवर्ष राहो आणि त्यातून चांगली एक सद्भावना निर्माण हो आणि जनजागृती हो, हीच मी या निमित्त या तमिळ भाषिकांना, येथील अंबरनाथ तमिळ भाषिक जी संपूर्ण संघटना आहे त्यांना मी शुभेच्छा देतो.
Bureau report, A B Fast News, Ambernath.